काय रे, इथं काय बसलाय?
ही ताई आहे का? मावशी आहे का?
आणि हे कोण आहे? ओळखतो का तू? चल.
हे मार.
कोण आहे तुम्ही?
तुझं नाव काय?
का बरं?
नाही नाही, याला का मारते?
आमचा पर्सनल विषय आहे तो, तुम्हाला काय करायचंय?
अरे तो पर्सनली तुमचं मान्य आहे, पण तो रडत बसतो नाही ते येऊन.
कशाला रडल तो? काय रे, काय सांगितलं तू यांना?
म्हणजे शिकायला ठेवलं तर मारता का तुम्ही तिला?
थांबा थांबा, यांना काय सांगितलं तू?
काही नाही सांगितलं.
मग काय सांगितलं? मी मारते तुला असं?
नाही.
अहो, हात सोडा त्याचा.
नाही नाही, मारायचं नाही बरं का, आधी सांगतो.
हात सोडा त्याला.
नाही तर मी माझ्या घरी ठेवायला शिकायला शिकायला ठेवायचं सांग.
का बरं? तुम्हाला काय करायचंय पण? अहो, तुम्ही तुमचं तुमचं काम करून तुम्ही इथं का बरं आले?
मी आहे ना.
काय प्लॅन आहे तुमचा?
नाही मी मग बरं, तुमचा नंबर द्या.
लहान मुलांना उचलून झोपायचा प्लॅन आहे का?
काय अडचण आहे तुम्हाला ताईचा नंबर दे, मी तिला सांगतो.
कशाला नंबर देईल तो?
द्या ना नंबर काय असेल.
तुम्हाला काय अडचण आहे का त्याची? सांगा.
त्याची नाही, तुमचं नाव काय आहे?
काय करायचंय? चल चल तू.
अहो तुमचा नंबर.
असं कोणाला पण काही पण घरच्या गोष्टी सांगायच्या नाही.
आणि
अनोळखी व्यक्ती तुला उचलून नेलं मग काय करायचं तू?
मी उचलून देणारा दिसतो का?
काय करायचं?
उचलून देणारा दिसतो का?